दंडवत प्रणाम मायबापो. श्रीकृष्ण महाराजांना जे अर्जुनाला शास्त्र सांगितलं त्या शास्त्राला गीताशास्त्र असं म्हणतात. गीताशास्त्र हे धर्मापासून सुरू झालं आणि धर्मक्षेत्रे धर्मापासून सुरू झालं आणि कुठं संपलं? नीतीवर संपलं. नीतिर्मम. तर धर्म आणि नीती ह्या दोन्हीमधलं दोन्हीचं विवेचन करणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. धर्म कसा आहे, नीती कशी आहे याचं ज्ञान सांगणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. त्यामुळं आपण गीताशास्त्र नेहमी पठण केलं पाहिजे. गीताशास्त्र आपल्या आयुष्य नुसतं पठणच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये गीताशास्त्र उतरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर हे गीताशास्त्रामध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला 11 प्रश्न विचारले. बघा, गीतेमध्ये 4 पात्र आहेत. एक धृतराष्ट्र आहे, संजय आहे. धृतराष्ट्र संजयाला प्रश्न विचारतो आणि श्रीकृष्ण महाराज आहेत आणि अर्जुन आहे. अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो. तर 84 श्लोकामधून अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारले. 574 श्लोकामधून श्रीकृष्ण महाराजांनी त्याला उत्तरं दिले. आणि त्या जो धृतराष्ट्र आहे, धृतराष्ट्रानं फक्त एकच प्रश्न विचारला आणि त्या बाकीच्या श्लोकामधून, बऱ्याच श्लोकामधून त्याला संजयनं उत्तरं दिले की असं चाललं आहे, तसं चाललं आहे. म्हणजे युद्धभूमीवर काय चाललं आहे हे विचारित होता तो धृतराष्ट्र आणि मग त्याचे उत्तरं त्याने दिले. तर अर्जुनानं जे प्रश्न विचारले तर दुसऱ्या अध्यायामध्ये एक पहिला प्रश्न विचारला. ते म्हणतो, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वृजेत किम. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये पुन्हा प्रश्न विचारला. ते म्हणला अर्जुन देवा, अथ केन प्रयुक्तो पापम चरती पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिवो नियोजिता. आणि ह्याच प्रश्नावर आज आपल्याला विचार करायचा आहे. तर काय विचारलं प्रश्न? ते म्हणता देवा, अथ केन प्रयुक्तो पापम चरती पुरुषः, मनुष्य पाप का करतो? नियोजित केल्यासारखी, जसं काही त्याला नोकरी लावली पाप करायची असं. आणि कोणालाही मी पापी हो वाटत नाही, कोणी मला पापी म्हणावं असं कोणाला वाटते का? पण नाही वाटत. पण तरीही माणूस पाप करतो. अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन्नपि, इच्छा नसताना बलादिवो नियोजिता, नियोजित केल्यासारखे पाप करतो माणूस.
असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं. तर श्रीकृष्ण महाराजानं त्याला उत्तर दिलं. ते म्हणजे, अर्जुना, काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विध्यनामी हे वैरिणा. काय ते? हा काम, हा क्रोध, हा रजोगुणापासून उत्पन्न होतो. काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भव. आणि ते कसं आहे? महाशनो खादाड आहे, महापापमा पापी आहे, महाशनो महापापमा आणि आपल्या ज्ञानाला झाकून टाकणार आहे. विद्येनं मी वैरिणा कसा झाकून टाकतो? त्याला प्रमाण देतात देव की धुमेन आवृते वन्हीर यथा दर्शो मलेनेचे यथोल्बेनावृत गर्भस तदा ते नेदमावृतम. तर तो जसा धुरानं अग्नी झाकलेला राहतो आणि धुळीनं आरसा झाकले जातो, तसा हा आपलं ज्ञान हे काम आणि क्रोध हे झाकून टाकतात. धुमीना ते वनीर यथा दर्शोमलेचे यथोल बेनावत गर्भस किंवा गर्भ हा जारानं झाकलेला असतो, यथा यथोल बेनावत गर्भस तदा ते नेदमावतम आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कोणते दुष्पुरे. आणि किती बी जसं एखाद्या अग्नीमध्ये कितीही काष्ट टाकले तरी ते अग्नी शांत होत नाही, तसा तुम्ही कितीही काम भोगला तरी तुम्हाला काम तुमचा पूर्ण होतच नाही. बघा, ययाती नावाचा राजा होता. ययाती देवयानी नावाची कादंबरी आहे. तर त्यामध्ये त्या वडिलानं मुलाकडून तारुण्य विकत मागून घेतलं होतं आणि दिलं होतं त्या मुलानं. पण मुलाने एक आट ठेवली होती की मला शेवटी एक महिना माझं मला वापस करा तारुण्य. तर मग हा महिना राहिला याचा मरायचा आणि मग मरायचा महिना राहिला असताना हा मागा गेला तर तो राजा दुःखी झाला. त्याला तो द्याची काही इच्छा नव्हती वापस त्याला. म्हणजे कसं आहे, आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कौंते दुष्परिणांची लेण्याचे इंद्रियानी. आणि हे काम हे क्रोध कुठं राहतात? इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान उच्यते येते रिमोत्यसे ज्ञान मावृत ज्ञान. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सल्ला दिला की तस्मात् इंद्रियान्यादो नियमे भरतर्षभ पापमानम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नसते. हे ज्ञानाला विज्ञानाच्या नाश करणाऱ्या ह्या पापी कामाला ठार मारून टाका अर्जुना. असं यम बुद्धे परमबुद्धा संस्तव्यात मानमात्मा जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम, याला ठार मारून टाक. हो, काम हा, क्रोध हा, लोभ हा, तर काम त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन महात्मना, असं आपल्याला देवानं 17व्या अध्यायात सांगितलं. काम हे काम कसा त्रिविधम नरक्षेदम द्वारम नाशेन महात्मना काम क्रोध तथा लोभस तस्मादितम त्रयम येते विमुक्त कमते. हे तीन नरकद्वारे येतं आणि त्या नरकद्वारापासून आपण जपून राहिलं पाहिजे. त्या बघा, आपल्याला नाही का काही लोक समुद्राला व्यापार करण्यासाठी जातात आणि तिथं गेल्यानंतर काही लोकांना अनर्घ्य रत्ने भेटतात. पण ते अनर्घ्य रत्ने सगळ्याच्याच कामी येतात का आयुष्यामध्ये? नाही. एका अनर्घ्य रत्ने जे असतात ना, ते कोणाला कशासाठी होतात, ते फायद्यात होत नाही. जसे हा जो दुर्योधने अनर्घ्य रत्ने सापडले त्याला, हा रावणाला अनर्घ्य रत्ने सापडले, परंतु त्याला त्याचा फायदा घेता नाही आला. त्याप्रमाणे हे अनर्घ्य रत्ने आहेत, तर ते अनर्घ्य रत्न.